तर हाय नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. काय चाललंय आपल्या भाऊ बहिणींचं? तर आता जेवण बनवते मी. आता चालेल दळण ठेवून गिरणीमध्ये, तर नऊ वाजता भेटेन आता ते दळण, गहू गहू दळून. आता भांडे घासते, भांडे घासते आणि स्वयंपाक करते. आता काय करते, पहिली भाजी टाकते गॅसवर शिजायला, मग नंतर भांडे घासून घेते, म्हणजे मग तिकडं भाजी तयार होईल तोपर्यंत. आणायला पण येतंय पाणी, पण हे सकाळी भरून ठेवलं होतं ना, मग ते भांडे घासायला आपलं पाहिजे असतं. आता भाजी धुवून घेते मी अगोदर, तोपर्यंत भाजी होऊन जाईल. मग मग भांडे कर घासून घेते. तेला मिठात करायचे आपल्याला, काही नाही करायचं जास्त. आणि लाल मिरच्यात लसूण टाकून हावरीची चटणी पण बनवणार आहे, तर तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे मी हावरीची चटणी. आमच्याकडे हावरी म्हणतात, कोणी कोणी तीळ पण म्हणते त्याला, पण आम्ही हावरी म्हणतो. दोन पाण्याने धुवून घेते चांगली, कचरा बारीक बारीक हे नाही घेत. तेला मिठात छान होती ही भाजी, जास्त काही टाकायचं नाही याला, चांगली होती. आणि कोणाकोणाला आवडते तांदळाची भाजी तर नक्की सांगा तुम्ही.
आवडत असेल तर नक्की सांगा. मला तर आवडती म्हणून मी आणली. बरेच दिवस झालं आणलीच नव्हती, म्हणून म्हटलं चला दिसली चांगली, घेतली मग. चला आता मी गॅस पेटवते. कढई घेतली धुवून गॅसवर ठेवली, दाखवते तुम्हाला. आणि त्यांच्या त्याच्यात भाजीत फक्त दोन चार हिरव्या मिरच्या फोडून जरी टाकल्या ना तरी म्हणजे चांगल्या लागतात तेलामध्ये. तर चला मी आता कढईत तेल टाकते, दाखवते तुम्हाला. बाकीचं आपल्याला जिरे वगैरे काही नाही टाकायचं, त्या भाजीला काही नाही टाकायचं. दोन चार आपल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या, तेल आणि मीठ, बस एवढंच. मिरच्या झाल्या फ्राय, आता भाजी टाकते. कमी करते गॅस, पटकन हात धुवून घेते. मीठ टाकायचे अजून आपल्याला भाजी. आता शिजून एकदम कमी होणार आहे. आता दिसली कढई भरून, आता कमी होणार शिजल्यानंतर. मीठ थोडं टाकते.
तर चला आता आपली भाजी तयार होती तोपर्यंत आता मी भांडे घासून घेते. पाणी भरून ठेवावं लागतं, कधी पाणी कमी येतं, कधी येत नाही, कधी लवकर जातं पाणी, त्याच्यासाठी ते भरून ठेवावं लागतं. हे बघा आताच भांडे घासून झालेत माझे आणि तोपर्यंत इकडे भाजी पण तयार झाली बघा. हे बघा एवढे भांडे घासले मी आता आणि इकडे भाजी तयार झाली, दाखवते तुम्हाला. आणि भाजी किती होती, कढाई भरून होती, आता एवढी झाली तयार होऊन बघा. तर चला मी आता मग भाकरी करून घेते ज्वारीची. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर न लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझे व्हिडिओ बघत जा, असा सपोर्ट राहू द्या, असा सपोर्ट करा. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. चला मग बाय बाय. आणि रोजच्या रोज टाकणार आता व्हिडिओ, नक्की बघत जा. चला बाय.